शिवदेश शिवसंदेश, आपलं मराठी बातमीचं माहेरघर. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जय महाराष्ट्र.
सर्व खालापूर पनवेल तालुक्यातील जनतेला जाहीर आवाहन. आपल्या रसायनी पाताळगंगा परिसरात येणाऱ्या SMS इन्व्होक्लिन या घातक प्रक्रिया केंद्राला जाहीर विरोध. हा प्रकल्प रसायनी परिसरावर जबरदस्तीने लादणाऱ्या MIDCच्या निर्णयाचा जाहीर निषेध. गोवंडी येथे स्थित असणाऱ्या जैववैद्यकीय कचऱ्याची विल्हेवाट लावणारा, मानवी आरोग्यास धोका असणाऱ्या अशा जीवघेण्या प्रकल्पाला जाहीर विरोध.
शिवदेश सामाजिक संस्थेचे संस्थापक श्री शिवाजीराव देशमुख तसेच रायगड जिल्हाध्यक्ष श्री उमेश खुडे यांनी समस्त रायगड जिल्ह्यातील शिवदेश शिलेदारांना, समस्त रसायनी परिसरातील जनसमुदायाला उद्या 4 मार्चला या जीवघेण्या प्रकल्पाला जाहीर विरोध करण्यासाठी पातळगंगा ऑफिस सिद्धेश्वरी त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे.